स्वामी रामानंद तीर्थ
खुर्ची घे म्हणाले.
वैद्यकीय महाविद्यालयामध्ये
खुर्ची देऊ का?
या जिल्ह्याचा भूमिपुत्र या नात्याने मला उशिरा शहाणपण सुचला असं म्हणायला हरकत नाही. फार पूर्वीच यायला पाहिजे होतं, कारण इथली अटॅचमेंट अशी आहे की या ठिकाणी मी अनेक पेशंट त्या काळामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, दोन हजार दोनपर्यंत या ठिकाणी आणले आणि नंतर दोन हजार चार साली मी या क्षेत्रामध्ये ओढण्यासाठी अंबेजोगाईच कारणीभूत आहे. खरं तर त्या शासकीय बैठकीमध्ये बोललो नाही. या ठिकाणी माझ्याबरोबर असलेला अश्विन जाधव हा इथं उपस्थित आहे. त्याला ॲक्यूट मायलॉइड ल्युकेमिया नावाचा ब्लड कॅन्सर झाला होता आणि त्याला आपण मुंबईला एक सव्वा वर्ष उपचारासाठी नेलं. दोन हजार चार पाचची गोष्ट आहे आणि मी त्याच्या आजारामुळे एक चांगला मित्र माझा या ठिकाणचा अकरावी बारावीच्या काळामध्ये असलेला वर्गमित्र, त्याला कॅम्पेनिंग करत असताना, फंडिंग करत असताना मी या क्षेत्राकडे वळलो आणि त्यावेळेस कळत न कळत आपल्या अर्निंग सोर्समधून लोकांना मदत व्हायला पाहिजे या दृष्टीने मी प्रामाणिक प्रयत्न करत असताना दोन आरोग्य मित्र ठेवले, एक छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि एक मुंबईमध्ये. नंतर माननीय देवेंद्रजींनी या माझ्यासारख्या एका साध्या कार्यकर्त्याला राजाश्रय दिला, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचं प्रमुख केलं. आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची महत्त्वाकांक्षी योजना महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना. मी महत्त्वाकांक्षी यासाठी म्हणतोय, गेल्या टर्ममध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस मी त्यांचा ओ एस डी होतो, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा प्रमुख होतो. त्या काळामध्ये त्यांनी दोन पायलट प्रोजेक्ट राबवले होते, एक जलयुक्त शिवार आणि दुसरा मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष. मी भाग्यवान आहे की त्या मुख्यमंत्री सहायता कक्षाचा मी अध्य पहिला प्रमुख होतो. आज या टर्ममध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांचे दोन पायलट प्रोजेक्ट आहेत. एक काकाजी सोलार, सोलार हा काका त्यांचा पायलट प्रोजेक्ट आहे. सोलारचे पंप असू द्यात किंवा सोलारचे युनिट असू द्यात पूर्ण याच्यामध्ये जे पॉवर जनरेशन करता येतील त्यां. आणि दुसरा पायलट प्रोजेक्ट आहे हा आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समिती, आणि त्या समितीचा मला पहिला अध्यक्ष केलं. मी काम करायलाच पाहिजे. जिल्ह्यामध्ये एक नैसर्गिक बाब आहे, माझ्यावरती सातत्याने तिथंही आरोप होतात की आपण बीडच्या लोकांना थोडं जास्त कशा पद्धतीने हे करता येतं. मी एकदा प्रवीणसिंह परदेशी साहेब, तुम्ही माहिती प्रधान सचिव होते, त्यांना म्हटलं की पंगत वाढत असताना एखादा ओळखीचा व्यक्ती दिसला तर वाढप्या एक जिलबी आग्रहाने त्याला खाऊ घालतो, टाकतो नाही खाऊ घालतो. त्यामुळं मी बीड जिल्ह्यातला आहे तर बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त चांगल्या हे व्हायला पाहिजेत. या ठिकाणी एस आर टी मेडिकल कॉलेजमध्ये मला थोडंसं वाईट वाटलं की आशिया खंडामध्ये नंबर एकची असलेली हे याकडे माझं स्वतःचं दुर्लक्ष झालं, त्यांचं नाही. त्यांचं कौतुक करायला इथं आलो मी, ॲलिगेशन करायला आलो नाही. पाचशे साडेपाचशे बेड संख्या असती, परंतु दररोज सातशे आठशे ॲडमिशन होतात. सोपी बाब असते की आपण त्याच्यावरती टीका टिप्पणी करणं. या ठिकाणी रिक्रुटमेंटचा फार मोठा विषय, पोस्टिंग खूप वॅकंट आहेत. मला वाटतं या ठिकाणी तीनशे एकाहत्तर पोस्ट वॅकंट आहेत. या परिस्थितीमध्ये काम करत असताना जो क्रायटेरिया पन्नास यू जीच्या सीटला तोच आज एकशे पन्नास सीट आज यू जीच्या म्हणजे एम बी बी एसच्या झाल्यात, तेच मनुष्यबळ घेऊन हे करतायत. हा ज्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला. या ठिकाणी दोन तीन प्रामुख्याने माझ्या डीन साहेबांना सूचना होत्या की आपण काही गोष्टी ज्या आपल्या हातात आहेत त्या ताबडतोब हे करायला पाहिजेत. कार्डॅक्सचं युनिट या ठिकाणी नाही आहे हे वाईट वाटलं. शासकीय यंत्रणेमध्ये अनेक ठिकाणी आउटसोर्स करण्यात आलेत. पी पी टी मॉडेलवरती आपण त्यांना एक दोन मिनिट जरा शांत बसा, आपण त्यांना पी पी टी मॉडेलवरती चालवायला द्यायला पाहिजे. लोकांना आरोग्य सुविधा कशा मिळत आहेत ह्याच्याशी महत्त्व असलं पाहिजे. कुणी अशा पद्धतीचा कुठला प्रस्ताव मागवा, दोन पाच त्याचं निगोशिएशन करा. आणि कारण इन्फ्रास्ट्रक्चर सगळं आहे आपल्याकडं, कॅथलॅब टाकेल, इथं लोकांचे मोफत ऑपरेशन होतील, पैसा महात्मा ज्योतिराव फुले आणि आयुष्मान एकत्रित आयुष्मान याच्यातून आम्ही देऊ, त्यामुळं लोकांचे मोफत उपचार होतील. त्यातला काही रिव्हेन्यू त्यांना जाईल, काही रिव्हेन्यू त्यांना येईल, तुम्हाला येईल. त्यामुळं जास्त काही गोष्टीची वाट न बघता ताबडतोब ह्यामध्ये आउटपुट दिला पाहिजे. या मताशी आम्ही सर्वजण लोकप्रतिनिधीसह सगळेजण याच्यामध्ये आम्ही मान्यता झालं की आता याच्यामध्ये आपण करूयात, पुढं जाऊयात. यानंतर ग्रामीण भागामध्ये दुसरा प्रश्न आहे गुडघे बदल म्हणजे सांधे बदल आणि गुडघे बदल, टी के आर आणि टी एच आर या दोन्ही गोष्टीमध्ये. तर या ठिकाणी हिप रिप्लेसमेंट होते, पण टी के आरमध्ये त्यांना काही अडचणी आहेत. त्यामुळं मी ठरवलं आयुष्यमान भारत योजनेचा अध्यक्ष म्हणून जिल्ह्यातले बहुतांश मला वाटतं सिव्हिल हॉस्पिटलला पण होत नाही ना टी के आर वगैरे नाही, त्यामुळं ह्या ठिकाणी होतात, परंतु ह्या ठिकाणी होत नाहीत प्रॅक्टिकली. नाराज होण्यापेक्षा त्यामध्ये मार्ग काढण्याचा मी मार्ग स्वीकारला आहे. आणि जे इम्प्लांट आहेत जे गुडघे बदलाचे, कारण बहुतांश लोकांच्या घरी असे पेशंट आहेत. खूप लोकांना मी ब्रीच कँडीपासून लीलावतीपासून S M B T, Bharati hospital, Y C M, D Y Patil या ठिकाणी करतो. पण आपल्या इथला पेशंट एम मुंबईला एम जी एममध्ये हमखास दर आठवड्यामध्ये असतात. संचेतींना दर महिन्यामध्ये दहा पेशंट माझे करतात. पण संख्या एवढी आहे की ती आपलं असलेलं हॉस्पिटल आपण या ठिकाणी युटिलायझेशन करायला पाहिजे. त्यामुळे मी निर्णय घेतला की सी एस आरमधून मी या ठिकाणी मोफत इम्प्लांट पाठवतो आणि आपण या ठिकाणचे शंभर टक्के काकाजी एक छोटासा कार्यक्रम घ्यायचा या ठिकाणी. का कार्यक्रम ह्यासाठी घ्यायचा की लोकांना प्रसिद्धी झाली पाहिजे की आम्ही चांगली कामं करतो बाबा, असं नाही आहे. टीका टिप्पणी करणं सोपं आहे, परंतु आपण चांगलं काम करायला खूप मोठा स्कोप आहे. तो कार्यक्रम ह्यासाठी घ्यायचा की बीडची डागाळलेली प्रतिमा या पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं मी आंबेजोगाईला कधीच हे करणार नाही, कारण आंबेजोगाईला माझं शिक्षण झालं आहे अकरावी बारावी. आंबेजोगाई एक असं शहर आहे की बीड जिल्ह्यामधल्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्याचं सगळ्यात मोठं केंद्र आंबेजोगाई आहे असं माझं मत आहे. तुमच्या या ठिकाणी तुमची भांडणं असतील, गटतटे असतील, परंतु इथं अंतिम टप्प्यामध्ये मनभेद नाही आहे. मतभेद असतोच, विचार हा असतोच, डावा का उजवा यापेक्षा माणूस उजवा असला पाहिजे. त्यामुळं आपण खूप सकारात्मक दृष्टीने पुढं जायचं. आजची बैठक खूप हसत खेळत, अधिकाऱ्यांवरती एक वेगळं प्रेशर जाणवलं. मध्ये गाडी टाकल्याच्यानंतर जुने दिवस आठवले आणि अकरावी बारावीला शिक्षण असताना अनेक पेशंट इथं ॲडमिट करणं त्र्याण्णव चौऱ्याण्णवला आणि नंतरच्या काळामध्ये तर अधिकाऱ्यांना वाटलं की एवढ्या मोठ्या योजनेचा अध्यक्ष येतो आहे, आपल्यावरती काहीतरी प्रेशर आहे काय. काल काही सूचना मिळाल्या की साहेब थोडं सांभाळून वगैरे. मी म्हटलं माझ्या मनात मी काहीच निगेटिव्ह, मी ह्यांना स्पष्ट सांगितलं, मी मला कोणी भानगडी काढा म्हटलं तर मी त्या ह्याच्यात पडत नाही बाबा, कारण एक भानगड करायला गेलं की शंभर कामांवरती माझा इफेक्ट होतो. म्हणून मी फक्त सकारात्मक काम करायला माझा जन्म आहे या विचाराचा माणूस आहे. बाकी भरपूर लोक आहेत सगळं काम करायला, मला चांगलं काम करू दे असं मला वाटतं, म्हणून मी सगळ्याला संदेश देत असतो. कुठल्या पक्षाचा माणूस असेल, कुठल्या गटाचा असेल तर welcome. दर शनिवार रविवारी माझ्या गावी, तुम्हालाही सांगतो विनंती, शनिवार रविवार मी माझ्या गावी दोन दिवस माझी ओ पी डी असते. डॉक्टर साहेब मी मेडिकोमध्ये नाही आहे, मला डिलीट मिळाली माझ्या वैद्यकीय या कामकाजामुळं डिलीट मिळाली, पण तुम्ही मला केमोचे प्रोटोकॉल मला हे करा, तुम्ही व्ही एस डी क्लोजर विचारा, तुम्ही ॲलोजेनिक बी एम टीच्या विषयी विचारा, ॲटोलॉगसचे विचारा, हे हेपेलोचे विचार विचारा, तर मी सगळं तयार आहे माझ्याकडे सी ए बी जीच्या विषयासुद्धा. कारण मी स्टडी केला मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षामध्ये दररोज दोनशे तीनशे फाईल यायच्या, मी अभ्यास करायचो. पब्लिक हेल्थचे डायरेक्टर मोहन जाधव साहेब होते, त्यांच्याकडून दोन तास मी शिकवणी घ्यायचो दररोज, कारण माझा एक जणांनी असाच अपमान केला होता की you are not medico. मला वा त्याचं वस्तुस्थिती होतं, त्यांनी माझा हेतू शुद्ध होता, कारण बी एम टीला एक पेशंट सी एम सी वेल्लोरला गेला होता आणि एक डॉक्टर उठून मला म्हणत होता काय संबंध तिथं जायचा, हे करायचा, ते कुठलं कॉलेज ओळखत नाही. आणि मी माहिती घेतली तर स्वातंत्र्यपूर्व काळातलं ते कॉलेज होतं सगळ्यात पहिलं, हो C M C Vellore Christian medical college. आणि मग तो तिथं जी आर आणला, हे दिलं. त्या बैठकीमध्ये मोहन जाधवांनी मला हेरलं आणि सांगितलं की तू दररोज माझ्याकडनं शिकत जा. मला काही वाटत नाही, दररोजचे आधुनिक उपचार पद्धती शिकतो, हे करतो.
कुठून कुठे कसे उपचार मिळतात हे सगळं माहिती आहे. त्यामुळं आता जेवढं शक्य आहे तेवढं पॉझिटिव्ह करायचं ह्या उद्देशाने आज या ठिकाणची चांगली बैठक झाली. या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुलेमध्ये जिल्ह्यातला अर्धा लोड या ठिकाणी आयुष्मानचे एकोणपन्नास टक्के कार्ड जिल्ह्याने काढलेत. तेवीस लाख शेहेचाळीस हजार अशी आकडेवारी आहे. अकरा लाख बावन्न हजार कार्ड या ठिकाणी काढलेत. हा राज्यातला सगळ्यात चांगला आकडा आहे. तुम्ही म्हणाल असं का म्हणता, ग्लास पन्नास टक्के भरला नाही तुम्ही एकोणपन्नास टक्के म्हणताय. तर मी म्हणतो की राज्याच्या इतर भागामध्ये कार्ड काढले जात नाहीत. इवन की पत्रकारांना त्याच वेळेस प्रश्न मागायला परवानगी देतो, जर तुम्ही आयुष्यमान कार्ड काढला असेल तर फक्त दहाच पत्रकार मग मला प्रश्न विचारतात शंभरपैकी, कारण तुम्ही देखील कार्ड काढलेले नाही आहेत. कार्ड काढा, पाच लाखापर्यंतचे उपचार तेवढे तर मोफत आहेतच. आणखीन एका निर्णयाची अंमलबजावणी सुरू आहे. जी आर निघाला आहे. ट्रान्सप्लांट म्हणजे हृदय कि किडनी तर आहेच आहे आमचं, साडेचार लाख रुपयाचं पॅकेज आहे किडनीला. हृदय आहे, बी एम टी आहे, फुफ्फुस आहे, यकृत आहे म्हणजे लिव्हर, या या सगळ्या ट्रान्सप्लांटला गव्हर्नमेंटनी बावीस लाखापर्यंतचं बजेट आमच्याकडे दिलं आहे. त्याची जबाबदारी आमच्याकडे दिली म्हणून बावीस लाखापर्यंत उपचारासाठी तरतूद आयुष्मानमध्ये केली. महाराष्ट्र हे असं पहिलं राज्य आहे की जिथं नऊ ट्रान्सप्लांट हेवी जे आहेत त्यांना परवानगी देणारं आणि खूप चांगलं पॅकेज देणारं. त्यामुळं मला वाटतं येत्या काळामध्ये जास्तीत जास्त लाभ आपल्या भागातल्या लोकांना या ठिकाणी दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर बेस कसा वाढवता येईल, पायाभूत सुविधांचा जो अंतर्भाव आहे यामध्ये खूप शॉर्टफॉल आहे, तो सगळा कसा पूर्ण करायचा. आकडेवारी प्रचंड ड्रॉबॅक आहे हे आम्हालाही मान्य आहे, परंतु जोपर्यंत मी इथे येत नव्हतो तोपर्यंत ह्या गोष्टी मान्य झाल्या नसत्या. आज ह्या सगळ्या गोष्टी पाहता या ठिकाणी तुम्ही खूप चांगलं काम करताय. या या एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आणखीन एक वर्ष पूर्ण व्हायचं आहे. सहा हजार सहाशे एकोणचाळीस पेशंटला आमच्या योजनेतून तुम्ही लाभ दिला आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटतं, दोन हजार एकोणीसपासून तुम्ही एकोणचाळीस हजार पेशंटला इथं ट्रीटमेंट झाली आहे. सोपं नाही आहे आज आतापर्यंत. आणि भरपूर फंडिंग आमच्या योजनेमार्फत यांना जाते. नॅचरल डिलिव्हरीच्या संदर्भात सहा हजार दोनशे तुम्ही सत्याऐंशी सो मी डिलिव्हरी म्हणले की इथं पाठवतो. माझ्याकडे काम करणारे प्रत्येक माणसं या ठिकाणी डिलिव्हरी येतात, कधी काही तक्रार आली नाही, कारण नॅचरल डिलिव्हरी इथंच होते. सिझरिनचे प्रमाण तेवढंच आहे सहा हजार सातशे अठ्ठावन्न, परंतु काही वेळेस अपवादात्मक रिस्क आपण आयडेंटिफाय करतो आणि मग त्यावेळेस निर्णय घेतो. स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाला पन्नास वर्ष झालेत आणि स्वामी रामानंद तीर्थांच्या लढ्याला पंच्याहत्तर वर्ष झालेत. माननीय लोकप्रतिनिधी आमदार महोदयांचे ते प्र प्रतिनिधी म्हणून आणि स्वतः नगराध्यक्ष म्हणून एक चांगलं झालं सगळं एकाच ह्याच्यात आल्याच्यानंतर आपले वैचारिक ह्याच्यानी आणि सत्ता आहे त्याचा सत्तेचा फायदा घेण्यासाठी आम्ही एकत्रित असा प्रयत्न करतो आहे की ज्या पद्धतीनं स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्ष काळ झाल्यावर पूर्ण देशामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले, त्याद्वारे वेगवेगळे फंडिंग हे करता आले. काही ठिकाणचे शहीद स्मारक असू द्यात किंवा काही ठिकाणच्या इन्फ्रास्ट्रक्चर बेसला आपण खूप चांगल्या पद्धतीनं गती दिली, तशी स्वामी रामानंद तीर्थांना खरी आदरांजली वाहण्यासाठी आपण एक सर्वसमावेशक असा प्रस्ताव एकत्रित बसून या शहराचा, कारण हे सत्ता केंद्र होतं, हे क्रांतीचं केंद्र होतं. काकाजी खूप चांगलं पत्र हे करा, मी सी एम साहेबाला कन्व्हिन्स करून या ठिकाणी गृहमंत्री अमितभाई शहा यामध्ये इनिशिएटिव्ह घेतात, केंद्रामध्ये जो वेळ घेऊन मी स्वतः येतो, आपण एक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी घेणं, कार्यक्रमाला आणून सत्कार करून त्यांच्याकडून भरपूर फंड्स आपल्याकडे घेणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. हा आमचा प्रयत्न असेल की स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेजला पन्नास वर्ष झालेत आणि त्या चळवळीला पंच्याहत्तर वर्ष झालेत, ह्याचा संयुक्तिक विद्यमाने एकत्रित कार्यक्रम हे करून या ठिकाणची जे ड्रॉबॅक आहे तो पूर्णला पूर्ण भरून काढण्याचा प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी पाचशे अठरा बेड असताना सातशेच्यापेक्षा जास्त पेशंट, बाराशेपेक्षा जास्त ओ पी डी, फार मोठ्या गोष्टी आहेत. आज ई एन टी सर्जन इथं आहेत, त्यांना सांगितलं की कॉक्लिअर इम्प्लांट इथून पुढं सुरू करा, आमच्या ह्याच्यामध्ये पॅकेज आहेत, त्यांनीही तत्वता मान्य केले. या ठिकाणी स्पीच थेरपीचं सेंटर आहे, जे कर्णबधीर मुलं असतात त्यांना इथं उपचार व्हावेत यासाठी आमच्या महात्मा फुलेमध्ये आणि आयुष्मानमध्ये पॅकेज आहे, त्याचा वापर करण्याचे निर्देश आजच्या बैठकीच्या माध्यमातून दिलेत. त्यामुळे येत्या काळामध्ये जेवढ्या काही चांगल्या गोष्टी करता येतील तेवढ्या या ठिकाणी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला आहे. स्वर्गीय विमलताई मुंदडा यांचं आमची आठवण आली, त्याचं कारण आहे की त्यांना दुर्दैवाने कॅन्सरला बळी पडल्या त्या आरोग्यमंत्री असताना, परंतु या ठिकाणी कोबाल्ट युनिट त्यांनी त्यावेळी सुरू केलं होतं. त्याचं अद्ययावत म्हणून आता नवीन जे कॅन्सरचं एक विशिष्ट केंद्राची योजना आहे, ट्रिपल सी म्हणतात त्याला, आणि ती योजना पंचेचाळीस कोटी रुपयेपर्यंत अनुदान आहे, त्याला कॅबिनेटची मान्यता लागते. केंद्र आणि सरकारचं शंभरपैकी एक तर पंचवीस टक्के विवेकानंदला आपण पंचवीस टक्के राज्याने दिले आणि पंच्याहत्तर टक्के केंद्राने दिलं आहे. फोर्टी सिक्स्टीचा असा हे असतो रेशो असतो. तर आम्ही ते पाहू, प्रस्ताव सादर करण्यासाठी सांगितले. <clears throat> राजकीय व्यक्ती आणि प्रशासन दोन्ही एकत्रित आलं की काही अडचणी येत नाहीत, म्हणून आज अशा पद्धतीची हे केली. तो प्रस्ताव आला या ठिकाणी निश्चित लातूरला ज्या पद्धतीने स्वामी विवेकानंदांच्या नावाने झाले तेच अशा पद्धतीचा प्रस्ताव आहे, कारण इथून नंतर नांदेडला आहे आणि G M C medical college आपलं छत्रपती संभाजीनगरमध्ये एक ते युनिट आहे, परंतु पेशंटची संख्या एवढी आहे आणि मराठवाड्यातला बहुतांश भाग या ठिकाणी ऑलरेडीच अटॅच असल्यामुळं या ठिकाणी आपण तो प्रस्ताव दाखल करण्याच्या संदर्भामध्ये सूचना दिल्यात. या ठिकाणी सुपर स्पेशालिटीच्या संदर्भात न्यूरोलॉजी, कार्डिओलॉजी, न्यूरोसर्जरी आणि इमर्जन्सी मेडि मेडिसिन युनिट वगैरे.
या संदर्भामध्ये मला काय मदत करता येईल, कारण या ठिकाणी मेडिकल कॉलेज आहे, अद्ययावत असलं पाहिजे. तर सगळ्यात पहिली सूचना मी त्यांना दिली, एकशे पन्नासच्या दोनशे पन्नास सीट करा, ॲटोमॅटिक ह्या सगळ्या गोष्टी हे करतात. प्रस्ताव दाखल केल्यावर त्यातल्या त्रुटी काढून प्रस्ताव नाकारतील त्यावेळेस तो कंप्लायन्स करण्यासाठी सरकारला सांगू शकतो आपण की आपण या ह्याच्यामुळं आपल्या दोनशे पन्नास राज्यातल्या शंभर मुलांच्यावरती अन्याय होतो आहे. अडीचशे सीट याच्यापेक्षा नवीन आलेले दहा दहा वर्षातले मेडिकल कॉलेज अडीचशे सीट आहेत. तसं पाहायला गेलं तर एक मेडिकल कॉलेज नाही, तिथं दोन मेडिकल कॉलेज होऊन अडीचशे अडीचशेच्या डबल सीट झाल्या असत्या, जर हे असलं असतं तर पाचशे झाल्या असत्या. पण ठीक आहे, कालपर्यंत काय झालं याच्यापेक्षा आज आपल्याला काय करता येईल हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. त्यामुळं आजच्या बैठकीमध्ये जे काही निर्णय घेण्यात आले ते इथून पुढच्या काळामध्ये मी त्यांना सांगितलं, मी बिझी असतो का तर असतोच, पण तुम्ही आलात तरी काय म्हातारे कधी हे करणार नाही. सोनोग्राफीची काही इक्विपमेंट्स वगैरे आता डॉक्टरांनी चलत चलत सांगितलं, सी एस आरमधून ताबडतोब आम्ही ते पाठवून देणार आहे. त्यामुळं काही गोष्टीला सरकारच्या निर्णयाची वाट न पाहता अनेक सामाजिक दायित्व स्वीकारलेल्या संस्था आहेत ज्या मुंबईमध्ये माझ्या शब्दाला मान देऊन राज्यातल्या अनेक भागामध्ये ते पैसे देत असतात. सचिन तेंडुलकरांनी दहा कोटी रुपये आमच्या म्हणण्यावरती एका बी एम टीच्या युनिटला दिले. अशी भरपूर मंडळी की जे करोडो रुपये राज्याच्या सगळ्या भागामध्ये देतात. त्यामुळं माझी विनंती आहे की आपण येत्या काळामध्ये अशा पद्धतीच्या जे जे प्रस्ताव असतील, शासन दरबारी या जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून मी स्वतः ताकदीनं उभा असेल आणि सरकार येईल सरकार जाईल, पण तो रुग्णसेवा अखंडित करण्यासाठी हे फार गरजेचं आहे. त्यामुळं आज सत्ता गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे तुम्ही म्हणताय, त्यामुळं ह्या सत्तेचा चांगला फायदा घेण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि आम्ही एकत्र येऊन आजच्या बैठकीमध्ये आप सकारात्मक निर्णय घेण्याची आमची पूर्ण हे केली. यापुढे डॉक्युमेंटेशन करण्यासाठी एक लायझनिंग ऑफिसर या मेडिकल कॉलेजच्या वतीनं तुम्ही नियुक्त करा, कारण मी अशा पद्धतीचे प्रयोग केले, जबाबदारी एखाद्या माणसावरती फिक्स केली, टीमवर्क असायलाच पाहिजे त्यात काही शंका नाही, परंतु जबाबदारी एखाद्या माणसावरती हे केली तर तो येईल माझ्याकडं, मी त्या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करत करत सगळे प्रस्ताव पारित करावे लागतील, घ्यावा लागतील. त्यामुळे माझी विनंती आहे की एक लायझनिंग ऑफिसर किंवा एक पी आर ओ तुमच्या वतीनं ज्याला ह्या क्षेत्रातलं नॉलेज आहे तो नियुक्त करावा. प्रायव्हेट कॉर्पोरेट हॉस्पिटल असू द्यात किंवा डीम्ड टू बी युनिव्हर्सिटी असू द्या, मेडिकल कॉलेज असू द्या प्रायव्हेट, त्यांचे प्रतिनिधी येऊन तशा पद्धतीचे प्रस्ताव हे करतात. त्यामुळं माझी आपल्याला सूचना आहे की एक परमनंट व्यक्ती माझ्या संपर्कात राहू द्या, मग आपण ह्या ठिकाणचं हे करू. आजची पत्रकार परिषद घेण्याचं कारण आहे, मी ह्या सर्व लोकांच्या वतीनं मी त्यांना थोडंसं विश्वासात घेऊन हे म्हटलं की ही पत्रकार परिषद आता घेतो यासाठीच, या ठिकाणच्या फॅसिलिटी ज्या नाही आहेत या संदर्भात मी बोललो आहे, चार वर्षामध्ये ह्या पूर्ण करण्याची जबाबदारी आमच्या सगळ्यावरती आहे. मी पुजारी म्हणून काम करेल, कारण देव आणि भक्ताच्यामध्ये एखादा माणूस पुजारी असला की भक्ताची चांगली भावना देवापर्यंत पोहोचती करायचं काम आपण करावं, या उद्देशाने आज इथं आलो होतो. धन्यवाद.